नमस्ते, माझं नाव मयुरी आणि मी राहते युरोपमध्ये एका छोट्याशा कंट्रीमध्ये ज्याचं नाव आहे लातविया. तर आजची व्हिडिओ आहे इकडच्या वॉशिंग मशीनबद्दल. तर थोडासे वॉशिंग मशीन जी आहे आमची इकडची थोडीशी वेगळी आहे. माहीत नाही इंडियामध्ये सुद्धा असेल, कारण की आता थोडीशी मी नॉर्मल लाईक मिडल क्लास फॅमिलीमधून येते. तर आमच्या इकडची मशीन ही साधी सोपी आहे, ज्यामध्ये आपण कपडे टाकतो आणि निरमा टाकतो आणि बटन दाबलं की मशीन मस्त आपले कपडे धुवून सुकून बाहेर देते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इकडे युरोपमध्ये कशी वॉशिंग मशीन आहे, तर आम्ही किती स्ट्रगल करतो कपडे धुण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते आमची.
ही आहे आमची वॉशिंग मशीन, तुम्ही बघू शकता. तर ह्या वॉशिंग मशीनमध्ये आहे टोटल सोळा मोड, सोळा मोड. तर भारतामध्ये देखील असतील अशा वॉशिंग मशीन, पण आमच्या घरी एकदम साधी सोपी होती. बघा, ह्याच्यामध्ये आम्हाला असा विचार करावा लागतो की आज कोणता मोड लावायचा बरं, कोणत्या मोडवर कपडे धुवायचे. तर जेव्हा आम्ही राहायला आलो तेव्हापासून आम्ही काय करतो, कधी हा मोड कधी हा तर हा, असे करत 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 आम्ही आता ह्या मोडवर आहोत. तर असं असतं. मग इकडे तुम्हाला जस्ट रोटेट करून तुमचा मोड असा सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला जो पाहिजे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला स्पिन देखील आहेत, ती तुम्हाला कोणत्या स्पिनवर सहाशे स्पिन पाहिजे की नॉर्मल की आठशे. त्याच्यामध्ये तुम्ही टेम्परेचर देखील सेट करू शकता, वीस डिग्री, तीस डिग्री, चाळीस डिग्री, साठ की नऊ. असा हा टायमिंग आहे. आणि अशी ही युरोपातली मशीन आहे. आम्हाला तर कधी कधी विचारच करावा लागतो, जेव्हा कपडे टाकतो तेव्हा विचार करतो आज कोणता मोड लावायचा बरं. <laughs> तर
ही होती युरोपमधील मशीन. मला ह्या व्हिडिओमधून असं नाही दाखवायचं की भारतामध्ये काही नाही आहे आणि युरोपमध्ये सर्व आहे, तर असं नाही. कारण आमच्या घरची जी मशीन होती ती खूप साधी सोपी, फक्त पाणी टाका, निरमा टाका, नि पाणी टाकायला लागत, ते ॲटोमॅटिक येतं पाणी. तर फक्त निरमा टाका, एक बटन दाबलं, छू मंतर कपडे धुवून बाहेर. पण इकडे एवढा सगळा स्ट्रगल करायला लागतो, म्हणून मला काही गोष्ट नवीन वाटली होती, बाकी काही नाही. तर हीच होती आजची व्हिडिओ आणि अशाच व्हिडिओ मी टाकत असते की युरोपमध्ये काय आहे काही नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय.